नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर.
सोलापूर लोकसभेसाठी एकोणसाठ पूर्णांक सत्याऐंशी तर माढा मतदारसंघासाठी एकोणसाठ पूर्णांक सत्याऐंशी टक्के झाले मतदान. मतपेट्या रामवाडी शासकीय गोदामाकडे झाल्या रवाना. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. सोलापूर लोकसभा निवडणुकीत काटेकी टक्कर. मतदान घासून झाल्याने विजयी उमेदवारांचं मताधिक्य घटणार. सातपुतेंना राम पावणार का शिंदे बाजी मारणार? सोलापूरसह राज्याचे लागले लक्ष. राम सातपुतेंनी काँग्रेसच्या जल्लोषाची उडवली खिल्ली. शिंदे साहेबांनंतर त्यांची लेकही पडणार असल्याचा केला दावा. आणि विनापरवाना मंडप उभारून आदर्श आचारसंहितेच्या नियमांचे केले भंग. सदर बाजार पोलीस ठाण्यात शौकत पठाणसह सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल.
बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. सोलापूर लोकसभेसाठी मंगळवारी एकोणसाठ पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान झाले. या निवडणुकीत प्रणिती शिंदेंचं पारडं जड मानलं जात असलं तरीही राम सातपुते यांच्या राम कार्डमुळे निवडणूक घासून झाल्याने विजयी उमेदवारांचं मताधिक्य अतिशय कमी असण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात माजी मुख्यमंत्र्यांची लेक प्रणिती शिंदे विरुद्ध उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या खास मर्जीतील नेते राम सातपुते असा सामना होत आहे. दोन तरुण आमदारांची लढत सोलापूरनं पाहिली. या दोघांपैकी कोण खासदार होणार यासाठी काल सोलापूरकरांनी मतदान केलं. सोलापूर लोकसभा मतदारसंघात सत्तावन्न पूर्णांक शेहेचाळीस टक्के इतकं मतदान झालं. सोलापूर लोकसभेत विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. पैकी अक्कलकोट, पंढरपूर, उत्तर सोलापूर या भागातून प्रणिती शिंदेंना फटका बसण्याची शक्यता आहे. तर राम सातपुते यांना सोलापूर शहर मध्य, दक्षिण सोलापूर, मंगळवेढा या विधानसभा मतदारसंघात फटका बसेल असा अंदाज वर्तवला जात आहे. प्रणिती शिंदे आणि राम सातपुते हे दोघेही तगडे उमेदवार असल्यानं नेमकं कोण निवडून येईल याचा अंदाज लावणं कठीण झालं आहे. जनसामान्य नागरिकांमध्ये प्रणिती शिंदेबद्दल सोलापूरची लेक अशी प्रतिमा निर्माण करण्यात काँग्रेसला यश आलंय. दरम्यान महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे सोलापूर लोकसभा मतदारसंघात आल्यापासून काँग्रेसनं वेगवेगळ्या माध्यमांमधून परका उमेदवार असा प्रचार केला. भाजपच्या मागील दोन खासदारांनी काय काम केलं, सोलापूरला भकास केला असा प्रचार करत काँग्रेसनं संधी साधली. सोलापूरच्या सहा तालुक्यात म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघात मागील दोन खासदारांच्या कामाचा लेखाजोखा मांडत भाजपला भंडावून सोडलं होतं. मात्र राम सातपुते यांनी देखील मागील चाळीस वर्षांचा हिशोब द्या आणि बोला असं प्रत्युत्तर देत काँग्रेसला धारेवर धरलं.
एकंदरीत सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदेंचं पारडं जड मानलं जात असलं तरीही निवडणूक घासून झाली आहे. त्यामुळे विजयी उमेदवाराचं मताधिक्य अतिशय कमी असण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक बेचाळीस सोलापूर मतदारसंघासाठी सत्तावन्न पूर्णांक सेहेचाळीस टक्के तर त्रेचाळीस माढा मतदारसंघासाठी एकोणसाठ पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान झाल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे तिसऱ्या टप्प्यात सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडली. यावेळी सायंकाळी सहा वाजेपर्यंत बेचाळीस सोलापूर मतदारसंघासाठी अंदाजित सत्तावन्न पूर्णांक शेहेचाळीस टक्के व माढा लोकसभा मतदारसंघासाठी अंदाजित एकोणसाठ पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान झाले, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. यावेळी त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महसूल अमृत नाटेकर आदी उपस्थित होते. यामध्ये बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या मतदारसंघाचे एकूण मतदारसंख्या वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस इतकी असून यामध्ये दहा लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तर पुरुष मतदार, नऊ लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पन्नास स्त्री मतदार तर एकशे नव्याण्णव तृतीयपंथी मतदार आहेत. यामध्ये विधानसभा निहाय मतदान झालेली आकडेवारी मोहोळ साठ पूर्णांक सोळा, सोलापूर शहर उत्तर छप्पन्न पूर्णांक एक्क्याऐंशी, सोलापूर शहर मध्य छप्पन्न पूर्णांक बत्तीस, अक्कलकोट पंचावन्न पूर्णांक एकतीस, सोलापूर दक्षिण अठ्ठावन्न पूर्णांक एकवीस, पंढरपूर अठ्ठावन्न पूर्णांक शून्य नऊ इतके मतदान झाले. असे एकूण अंदाजित मतदानाची टक्केवारी सत्तावन्न पूर्णांक शेहेचाळीस टक्के आहे. त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यातील फलटण व माण हे विधानसभा मतदारसंघ सातारा जिल्ह्यातील असून माढा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाची एकूण मतदारसंख्या एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न इतकी असून यामध्ये दहा लाख पस्तीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पुरुष मतदार, नऊ लाख पंचावन्न हजार सातशे सहा स्त्री मतदार तर तृतीयपंथी मतदारांची संख्या सत्तर इतकी आहे. यामध्ये विधानसभा निहाय मतदान झालेली आकडेवारी याप्रमाणे: करमाळा पंचावन्न, माढा एकसष्ट पूर्णांक तेरा, सांगोला एकोणसाठ पूर्णांक चौऱ्याण्णव, माळशिरस साठ पूर्णांक अठ्ठावीस, फलटण चौसष्ट पूर्णांक तेवीस, माण अठ्ठावन्न पूर्णांक बेचाळीस टक्के मतदान झाले. असे एकूण अंदाजित मतदानाची टक्केवारी एकोणसाठ पूर्णांक सत्याऐंशी टक्के झाली आहे.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आता सात मेला सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमच्याकडे मतदान सुरू होतं. आता सर्व मतदान केंद्रावर, दोन तीन मतदान केंद्र सोडून बाकी सर्व मतदान केंद्रावर वोटिंग संपलं आहे. रांगमध्ये दोन तीन केंद्रावर फक्त रांगमध्ये लोक आहेत. आता आता सर्वात पहिले सर्वात पहिले मी विधानसभा मतदारसंघ आहे आणि लोकसभा मतदारसंघ आहे जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतो.
पहिले मी फोर्टी टू सोलापूर लोकसभा मतदारसंघाची माहिती देतो. फोर्टी टू सोलापूरमध्ये fifty seven point four six percent voting झालेलं आहे. यामध्ये आता एक दोन टक्के वाढ होईल, एक दोन one two one to two percent यामध्ये वाढ होईल. विधानसभा मतदारसंघ आहे टू फोर्टी सेवन मोहोळमध्ये sixty point one six percent voting झालेलं आहे. दोनशे अठ्ठेचाळीस उत्तर सोलापूरमध्ये छप्पन दशमलव एकाऐंशी टक्के वोटिंग झालेलं आहे. दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्यमध्ये छप्पन दशमलव तीन दोन टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पन्नास अक्कलकोटमध्ये पचपन दशमलव एकतीस टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूरमध्ये अठ्ठावन्न टक्के एकवीस अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठा अठ्ठावन्न दशमलव डेसिमल एकवीस टक्के मतदान झालेलं आहे. पंढरपूरमध्ये fifty eight point zero nine percent मतदान झालेलं आहे. असा फोर्टी टू सोलापूरमध्ये fifty seven point four six सत्तावन्न दशमलव छियालीस टक्के मतदान झालं आहे. जसं मी सांगितलं, यामध्ये दीड दोन टक्के आता वाढ होईल. तसेच फोर्टी थ्री माढामध्ये फोर्टी थ्री माढा लोकसभा मतदारसंघमध्ये fifty nine point eight seven एकोणसाठ दशमलव सतासी टक्के मतदान मतदान झालेलं आहे. दोनशे चौवेचाळीस करमाळामध्ये पचपन टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पंचेचाळीस माढामध्ये एकसष्ट पॉईंट एक तीन एकसष्ट पॉईंट तेरा टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे तिरपन्न सांगोलामध्ये एकोणसाठ पॉईंट नऊ पाच एकोणसाठ दशमलव पंच्याण्णव टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे चौपन्न माळशिरसमध्ये सिक्स्टी पॉईंट टू एट साठ पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पचपन फलटणमध्ये चौसष्ट दशमलव दशमलव दोन तीन sixty four point two three percent मतदान झालेलं आहे. दोनशे अठ्ठावन्न माणमध्ये fifty eight point four two अठ्ठावन्न पॉईंट बयालीस टक्के मतदान झालेलं आहे. असे फोर्टी थ्री माढामध्ये एकोणसाठ पॉईंट सत्तासी टक्के मतदान झालेलं आहे. प्रत्येक जागा मतदानची जी प्रक्रिया होती ती शांततेने पार आम्ही पाडू शकलो. एक इन्सिडेंट झालेला होता सांगोला विधानसभा मतदारसंघमध्ये बूथ क्रमांक छियासी मध्ये एक मतदारनी ईव्हीएम मशीन.
निकालापूर्वीच काँग्रेसने जल्लोष साजरा केला होता. त्यावेळी शिंदे साहेबांचा पराभव झाला होता आणि आताही त्यांनी जल्लोष साजरा केला. यामुळे आताच्याही निवडणुकीत शिंदे साहेबांची लेकही पडणार आहे असे स्पष्ट करतानाच जनतेचा कौल यंदाही भाजपलाच राहणार असल्याचा विश्वास भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केला.
सन दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या दोन्ही निवडणुकीत निकालापूर्वीच काँग्रेसने जल्लोष साजरा केला होता. त्यावेळी शिंदेंचा पराभव झाला होता आणि आताही त्यांनी जल्लोष साजरा केला. यामुळे नेहमीप्रमाणेच आताच्याही निवडणुकीत शिंदे साहेबांची लेकही पडणार आहे असे स्पष्ट करताना जनतेचा कौल यंदाही भाजपालाच राहणार असल्याचा विश्वास भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केला. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. यावेळी बोलताना आमदार राम सातपुते यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह महायुतीतील सर्व नेते आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. देवतुल्य कार्यकर्त्यांचे आभार मानताना ते पुढे म्हणाले, दिवस रात्र कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले, यामुळे सर्व नेते आणि कार्यकर्त्यांच्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही. सर्व मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान केले, यामुळे सोलापूरकरांचा कौल भाजपला आहे. सोलापूर हा भाजपचा बालेकिल्ला आहे, हे निश्चितच सोलापूरकर या निवडणुकीत दाखवून देतील असा विश्वासही आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केला. दरम्यान मतदाना दिवशी बाचाबाची झाल्याच्या घटनेसंदर्भात विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात आमदार सातपुते म्हणाले, निवडणूक म्हटले की घोषणाबाजी होणार, पोलिंग बूथवर हरकत हे होतच राहतात. या निवडणुकीत मतदार मोठा विजय मोदीजींना देतील. चांगल्या मताधिक्याने आम्ही विजयी होणार आहोत. मतदान झाल्यानंतर काँग्रेसने साजरा केलेल्या विजयी जल्लोषासंदर्भात आमदार सातपुते म्हणाले, काँग्रेसची ही पद्धत आहे. यापूर्वी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मतदान झाल्यानंतर शहरातील नई जिंदगी शास्त्री नगर या परिसरातही जल्लोष साजरा करण्यात आला होता. त्यानंतर झालेल्या दोन हजार एकोणीसच्याही निवडणुकीत असाच जल्लोष साजरा झाला. मात्र या दोन्ही निवडणुकीत काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता आणि यंदाच्या निवडणुकीतही जल्लोष साजरा झाला. त्यामुळे शिंदे साहेबांची लेकही आता पडणार असा विश्वास आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेस जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
निवडणूक म्हटल्यावर घोषणाबाजी होणार, पोलिंग बूथमध्ये काही आक्षेप घेतले जातात, आमच्याकडून घेतले जातात, त्यांच्याकडून घेतले जातात, परंतु निवडणूक आहे, निवडणूक अतिशय उत्साहाने इथली जनता लढली आणि मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये सोलापूरकरांनी मोठा विजय मोदीजींना देतील आणि एक चांगल्या मताधिक्याने आम्ही विजयी होऊ हा मला विश्वास आहे.
भाऊ, निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर.
एक काँग्रेसची ही पद्धत आहे. दोन हजार चौदाला जेव्हा मतदान झालं त्यावेळेस या ठिकाणी नई जिंदगी भाग असेल, या ठिकाणी सोलापूरमधला शास्त्रीनगर असेल, इथं फटाके वाजले होते की शिंदेसाहेब जिंकून येतील, परंतु शिंदेसाहेबाचा पराभव झाला. आता जसे फटाके वाजले, जसा जल्लोष केला तसाच जल्लोष त्यांनी दोन हजार चौदाला केला होता, त्यावेळेस बी शिंदेसाहेब पडले. दोन हजार एकोणीसलाही असाच जल्लोष केला होता, दोन हजार एकोणीसला सुद्धा शिंदेसाहेब पडले. आणि निश्चित विश्वास आहे की दोन हजार चोवीसला या ठिकाणी शिंदेसाहेबांची लेख सुद्धा पडेल. जसे त्यांनी तेव्हा फटाके वाजवले, आत्ताही वाजवले, त्यामुळे निश्चित विजय आमचा आहे.
मतदान केंद्रांवर मतदारांना स्लिप वाटण्यासाठी विनापरवाना मंडप उभारून आदर्श आचारसंहितेचे नियम भंग केल्याप्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात शौकत पठाणसह सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.
मतदारांना स्लिप वाटण्यासाठी विनापरवाना मंडप उभारून उमेदवारांना घालून दिलेल्या नियमांचा भंग करण्याची घटना मंगळवारी सकाळी पावणे दहाच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी हवालदार बाळू जाधव यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शौकत मुस्तफा पठाण, रियाज मुस्तफा सय्यद, ओंकार सुनील गायधनकर, संध्या सुनील नागरे, अनुप्रिया रमाकांत जाधव, मनीषा रमेश उडाणशिव राहणार सोलापूर अशी गुन्हा नोंदलेल्यांची नावे आहेत. मंगळवारी सकाळी शहरात सर्वत्र मतदान प्रक्रिया सुरू होती. दी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन उर्दू शाळेच्या गेटसमोर कंपाऊंड लगत नमूद लोकांनी मंगळवारी सकाळी पावणे दहाच्या सुमारास काँग्रेस पक्षाच्या वतीने मतदारांना स्लिपा वाटण्यासाठी नमूदपैकी क्रमांक एक याने विनापरवाना मंडप उभारला. तेथे मतदार स्लिपा वाटण्यासाठी नमूद लोकांना बसवण्यात आले. उमेदवारांना दिलेल्या अटीचा भंग केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
विवाहितेला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सासू सासरा आरोपींचा मुंबई उच्च न्यायालयाने पंचवीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला आहे.
काजल अण्णासाहेब मोरे ही आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सासू अलका सिद्धेश्वर मोरे वय पन्नास, सासरा सिद्धेश्वर मारुती मोरे वय साठ, दोघेही राहणार ढवळस, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती एम के जमादार यांनी जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी, काजल हिचे दोन हजार एकवीस मध्ये आरोपी अण्णासाहेब याच्यासोबत लग्न झाले होते. लग्नानंतर सासू सासरे, पती, नणंद लग्नामध्ये मानपान नीट केला नाही, तसेच माहेरहून दहा तोळे सोने घेऊन ये म्हणून जाचाट करत होते. उपाशी पोटी ठेवून शिवीगाळ मारहाण करत होते. तसेच माहेरहून नवीन गाड्याच्या बांधकामासाठी दहा लाख रुपये घेऊन ये म्हणून तिला त्रास देत होते. यावेळी तिच्या घरच्यांनी पाच लाख रुपये दिले. राहिलेल्या पाच लाखांसाठी सासरकडील सर्व लोक तिला जाचाट करत होते. सदरच्या जाचाटीला कंटाळून काजल हिने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली, अशा आशयाची फिर्याद सुरेश मुरलीधर घाडगे यांनी मंगळवेढा पोलीस ठाण्यात दिली होती. यावरून आरोपींना अटक झाली होती. त्यावर आरोपींनी पंढरपूर सत्र न्यायालयात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. यावर आरोपींनी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीवेळी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात सदरच्या गुन्ह्याचा तपास हा पूर्णत्वास आलेला असून आरोपींवर केलेल्या आरोपांमध्ये तथ्यता नसल्याचा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायमूर्तींनी आरोपींची पंचवीस हजार रुपयांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी तर सरकारतर्फे समीर मानगावकर यांनी काम पाहिले.
वाशी येथील दत्त मंदिर देवस्थान वाशी जिल्हा धाराशिव यांच्या वतीने पूज्य दीक्षित अग्निहोत्री सद्गुरू श्री यज्ञेश्वरजी रंगनाथ सेलूकर महाराज यांच्या हस्ते दर्श इष्टियज्ञाचा कार्यक्रम संपन्न झाला.
वाशी येथील दत्त मंदिर देवस्थान वाशी जिल्हा धाराशिव यांच्या वतीने पूज्य दीक्षित अग्निहोत्री सद्गुरू श्री यज्ञेश्वरजी रंगनाथ सेलूकर महाराज यांच्या हस्ते दर्श इष्टी यज्ञाचा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम येथील दत्त मंदिर येथे दिनांक सहा, सात व आठ मे दोन हजार चोवीस रोजी तीन दिवस घेण्यात आला. सहा मे रोजी अरणी मंथन व अग्निस्थापना करण्यात आली. सात मे रोजी सायंकाळी पाच वाजता सामुदायिक श्रीसुक्त हवन करण्यात आले. महत्वाचा कार्यक्रम आठ मे रोजी सकाळी नऊ ते बारा दर्शन इष्टी यज्ञ करण्यात आला. यावेळी सद्गुरू महाराजांनी महेंद्र देवतेला विशिष्ट अग्नी दिला जातो असे सांगितले. इष्टी यज्ञ का करायचा याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. शेवटी सर्व उपस्थित लोकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आल्यानंतर इष्टी यज्ञाची सांगता झाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्त मंदिर देवस्थान ट्रस्ट वाशी या संचालकांनी खूपच परिश्रम घेतले.
वसमत येथे विविध विकास कामांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध होत असून या निधीचा वापर मात्र योग्य होत नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
वसमत येथे विविध विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध होत असून या निधीचा वापर योग्य होत नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. याचे उदाहरण म्हणजे वसमत येथे मागील काही दिवसांपासून पंचायत समितीच्या नूतन इमारतीचे बांधकाम खाजगी कंत्राटदारामार्फत करण्यात येत आहे. परंतु कंत्राटदार हे आर्थिक बचतीचे धोरण लक्षात ठेवून वाळूऐवजी चक्क डस्टमध्ये मुख्य इमारतीचे बांधकाम पायापासूनच करत आहेत. काम डस्टमध्ये करत असल्याने येणाऱ्या काळात इमारत कमकुवत होऊन धोकादायक ठरणार आहे. या सर्व प्रकाराकडे संबंधित विभागाचे अभियंता दुर्लक्ष करत असल्याचे पाहावयास मिळत आहे. आता कोट्यवधी रुपये कंत्राटदार गिळत असल्याने इमारतीचे भविष्य धोक्यात येणार आहे. दुसरीकडे संबंधित वृत्तपत्राच्या प्रतिनिधींनी या कामासंदर्भात अभियंत्याशी विचारणा केली असता वाळू बंद असल्याने कंत्राटदार हे आर्टिफिशियल वाळूत काम करत असल्याचे सांगून मोकळे झाले आहेत. परंतु मुख्य इमारतीच्या कामाच्या जागी पाहणी केली असता आर्टिफिशियल न वापरता चक्क डस्ट मध्ये इमारतीचे मुख्य कॉलम आणि पायाभरणीचे काम सुरू आहे. परंतु आता या झालेल्या कामाच्या तपासण्या कुठल्या स्तरावर करतील व येणाऱ्या तपासण्या तसेच चाचणीचा रिपोर्ट तडजोड करून येतो का हे पाहणे तितकेच गरजेचे आहे. शासकीय अभियंता वाळू बंद असल्याचे सांगून कंत्राटदारास पाठराखण करत असल्याचे समोर आले आहे. वाळू, डस्ट, चुरी, आर्टिफिशियल वाळू यातील फरक जर अभियंत्यासच कळत नसेल तर मुख्य इमारतीचे बांधकाम त्याच्यामार्फत मजबूत होणे शक्यच नाही. असे असताना आतापर्यंत झालेल्या कामाच्या चाचण्या तपासण्याचे रिपोर्ट तात्काळ मागून झालेल्या कामाची चौकशी लावण्यात यावी अशी मागणी होत आहे.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे हेडलाईन्सची.
सोलापूर लोकसभेसाठी एकोणसाठ पूर्णांक सत्याऐंशी तर माढा मतदारसंघासाठी एकोणसाठ पूर्णांक सत्याऐंशी टक्के झाले मतदान. मतपेट्या रामवाडी शासकीय गोदामाकडे झाल्या रवाना. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. सोलापूर लोकसभा निवडणुकीत काटेकी टक्कर. मतदान घासून झाल्याने विजयी उमेदवारांचं मताधिक्य घटणार. सातपुतेंना राम पावणार का शिंदे बाजी मारणार? सोलापूरसह राज्याचे लागले लक्ष. राम सातपुतेंनी काँग्रेसच्या जल्लोषाची उडवली खिल्ली. शिंदे साहेबांनंतर त्यांची लेकही पडणार असल्याचा केला दावा. आणि विनापरवाना मंडप उभारून आदर्श आचारसंहितेच्या नियमांचे केले भंग. सदर बाजार पोलीस ठाण्यात शौकत पठाणसह सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.